माझे नाव सर्जेराव शामराव पवार, शाहूवाडी तालुक्या लाळेवाडी गाव या गावामध्ये मी राहतो. मी कोल्हापूर इचलकरंजी, परत कराड, रत्नागिरी या भरपूर हॉस्पिटलमध्ये माझ्या पायासाठी दाखवलं, पण कुठल्याही हॉस्पिटलमध्ये मला फरक पडला नाही. नंतर मी इकडे आमच्या गावचे सूर्यवंशी सर याने आम्हाला इकडला ॲड्रेस दिला की ह्या हॉस्पिटलमध्ये आपण ऑपरेशन केलं तर बरं होईल किंवा आपल्या ह्या डॉक्टरना दाखवूया. मग त्याने आम्हाला शुभम सरांचा ॲड्रेस दिला. आम्ही शुभम सरांना येऊन भेटलो. शुभम सरांना सांगितलं की आपल्या पायाला 3 ते 4 वर्षाचा, 3 वर्षाचा त्रास आहे, आपल्याला पूर्णपणे पाय लटका पडतोय, चालता येत नाही व्यवस्थित. ते शुभम सरांनी बघितलं आणि जयदीप सरांना सांगून त्यांनी आमच्या ऑपरेशनचा निर्णय घेतला. जयदीप सरांनी आम्हाला सांगितलं की आपण ऑपरेशन करूया, कारण भरपूर प्रमाणात पाय तुमचा वाकडा झालेला आहे, तेव्हा आपण ऑपरेशन लवकर जेवढं करेल तेवढं बरं पडेल. मग जयदीप सरांनी निर्णय घेतल्यानंतर आम्ही पण हा म्हटलो आणि त्यांना सांगितलं की आपण ह्या ऑपरेशनला पूर्णपणे तयारी जाईल. धन्यवाद.
माझं नाव निलेश संभाजी वाघ. माझे मामा आहे ते. गेले 2-3 वर्षापासून त्यांना गुडघ्याचा खूप त्रास होता. त्यांचा चालताही त्यांचा डावा पाय असा पूर्ण बेंड व्हायचा. तर त्याच्यानंतर त्यांच्या फॅमिली डॉक्टरनी आम्हाला इथल्या हॉस्पिटलचा रेफरन्स दिला. त्यानंतर आम्ही इथे आल्यानंतर शुभम सरांना भेटलो, तिवारी सरांना भेटलो. त्यानंतर त्यांनी आम्हाला पूर्ण ऑपरेशनची डिटेलमध्ये माहिती दिली की कशा प्रकारे तुमच्या पायाची सुजन वाढलेली आहे किंवा झीज झालेली आहे. त्यानंतर ऑपरेशनचा निर्णय त्यांनी घेतल्यानंतर ऑपरेशन झालं. नंतर आता आम्हाला पूर्णपणे त्याचा फरक जाणवतोय की पूर्ण पाय असं स्टेबल, पूर्ण असं बेंड वगैरे काय होत नाहीये. पूर्ण फरक चांगला हे आहे. त्यासाठी जयदीप सरां चालताना वगैरे कोणताच त्रास होत नाहीये आणि त्यासाठी जयदीप सरांचं मनापासून आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.